आपल्या Dnyandeep Academy मध्ये रनिंगसाठी आठशे मीटर असेल, सोळाशे मीटर असेल, पाच किलोमीटर असेल याच्या टायमिंग काढले जातात. आणि आज पण आपला आत्ताच आपण पाहिलं की पोलीसच्या ग्रुपचा टायमिंग झालेला आहे आणि लवकरात लवकर आर्मीच्या ग्रुपचा ग्रुपचा पण टायमिंग आता सुरू होणार आहे. दोन ग्रुपमध्ये टायमिंग काढला जातो. इथं आपण पूर्णपणे या ग्राउंडला चारशे मीटरचं ग्राउंड आहे आणि ज्यावेळेस चार चक्कर मारतो त्यावेळेस सोळाशे मीटर अंतर कम कंप्लीट होतं. तर त्या सोळाशे मीटरमध्ये प्रत्येक आठवड्यात किती टाइम कव्हर केला जातो, गेल्या वेळेस टाइम किती होता त्याच्यापेक्षा ह्या वेळेस टाइम किती कमी झाला याचं प्रत्येकाला टार्गेट दिलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आता इथं जो काय व्हिडिओ बनवत आहोत, जो काय व्हिडिओ हे करत आहोत, ते आपल्या महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांचं दोन्ही प्रकारचे विद्यार्थी आपल्या समोर आहेत. कारण का ज्या विद्यार्थ्यांचं वजन भरपूर आहे आणि वजन भरपूर असताना त्यांना या भरतीमध्ये सहभाग घेण्यासाठी ते कुठंतरी त्यांची कुचंबना होत आहे किंवा त्यांना वाटतंय माझं एवढं जास्त वजन आहे, मी करू शकत नाही, ज्यांच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास कमी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं वजन खूपच कमी आहे त्याला वाटतं की माझं वजन वाढू शकत नाही, मी वजन वाढव वाढवण्यासाठी किंवा हे करण्यासाठी सक्षम नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी पण हा व्हिडिओ तितकाच महत्त्वाचा आहे. कारण का आपण पाहत आहोत आपल्या समोर एक विद्यार्थी उभा राहिलेला आहे, तर आपण त्याला त्याचं नाव विचारून घेऊ. भैया, तुझं काय नाव आहे?
कृष्णा गित्ते,
कृष्णा गित्ते. गाव कुठलं आहे तुझं?
पांगरी.
कृष्णा गित्ते हा परळी तालुक्यातील पांगरी या गावचा विद्यार्थी आहे आणि या विद्यार्थ्याचं ऍडमिशन जवळपास गेल्या पाच महिन्यापूर्वी ऍडमिशन झालेलं आहे. आणि पाच महिन्याखाली ऍडमिशन ज्यावेळेस झालं होतं त्यावेळेस आपण तुम्हाला आम्ही त्यावेळेसचा सुद्धा त्याचा वेट, वजन आणि म्हणजे बॉडी कशी होती ते पण आम्ही ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. तर ज्यावेळेस तुझं इथे ऍडमिशन झालं होतं Dnyandeep Academy मध्ये, त्यावेळेस ऍडमिशन झालं त्यावेळेस तुझं लाईव्ह वेट किती होतं?
एक क्विंटल नऊ किलो.
एक क्विंटल नऊ किलो वजन या विद्यार्थ्याचं होतं. आणि आज आपण पाहत आहोत त्याच्या शरीरावरची याची बनियन आहे किंवा याचं टी शर्ट आहे, हे पाहत आहोत, हे पूर्णपणे किती लूज झालेलं आहे. मित्रांनो, हे लूज होण्याचं कारण एकच आहे की चरबी ह्यानं लॉस केलेली आहे, पूर्णपणे बर्न झालेली आहे याची चरबी. आणि ही चरबी म्हणजे कुठलं काही एखादं म्हणजे सप्लिमेंट आणून किंवा कुठलं एखादं औषध घेऊन किंवा एखाद्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार ही बॉडी त्यानं कमी केलेली नाही, हे वॅट लॉस केलेलं नाही. त्याच्यासाठी ह्यानं ओनली वन वर्कआउट, कुठलंही खाणं वर्ज्य केलेलं नाही, पथ्य पाळलेलं नाही. जे काय आहे तुला ज्यावेळेस इथं तू आला त्यावेळेस पासून म्हणजे एखादं जेवण कमी कर, हे कमी कर असं कोणी सांगितलं का?
नाही.
पूर्णपणे तुला पाहिजे तेवढं जेवतो, हे करतो, तरी पण तुझं वजन आज आज लाईव्ह आजच्या दिवशी किती किलो वजन आहे तुझं?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी किलो आजच्या आजच्या लेवलला वजन आहे. मित्रांनो पहा, जवळपास अठ्ठावीस किलो ते सत्तावीस किलो वजन या युवकानं कमी केलेलं आहे. त्याच्यासाठी एकदा टाळी वाजवा. कारण का अशाच पद्धतीनं आणखी आपला दुसरा मित्र जो आहे, दुसरा विद्यार्थी जो आहे त्याच्याकडे आपण जाऊयात, जेणेकरून त्याला या अकॅडमीमध्ये येऊन जवळपास सहा महिने पूर्ण झालेले आहेत. तर त्या विद्यार्थ्याचं काय नाव मित्रा तुझं?
घुले रमेश.
घुले रमेश. रमेश घुले हा के तालुका कुठला तुझा?
केज.
केज तालुका, गाव
टाकळी.
टाकळी या गावचा हा विद्यार्थी आहे. आणि या टाकळी या गावचा रमेश घुले नावचा विद्यार्थी ज्ञानदीप अकॅडमीमध्ये ज्या दिवशी आला त्या दिवशी त्याचं वजन, ऍडमिशन फॉर्मवर वजनाची नोंद किती झालेली आपल्या?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस किलो वजनाची नोंद झालेली होती. परंतु आज सहा महिन्यानंतर त्याला आपण विचारा किंवा त्याच्या समोरच विचारा की तुझं आज लाईव्ह वजन किती किलो भरतंय?
बावन्न.
बावन्न किलो वजन आहे. म्हणजे भरतीसाठी त्याला आपल्याला पन्नास किलो वजन लागतं आणि तब्बल त्यानं पंचेचाळीस आणि बावन्न सात किलो वजन त्याचं वाढून आज तो भरतीसाठी सक्षम पात्र झालेला आहे. त्याच्यासाठी सर्वांनी एकदा टाळी वाजवा. कारण का कुठल्याही प्रकारचा डॉक्टरचा किंवा ह्याचा कसलाही त्याला ट्रीटमेंट नसताना फक्त आणि फक्त व्यायामाच्या ताकदीवर आणि जे काय दररोज आपण व्यायाम करतो, व्यायाम केल्यानंतर जे काय आपण ड्रायफ्रुट्स किंवा कडधान्य किंवा जो काय आपण सकस आहार घेतो त्या आहारापासूनच त्याचं वजन आज बऱ्यापैकी सात किलो वाढलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही विद्यार्थ्यांना ज्ञानदीप परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आणि जे जे विद्यार्थी घरी आपल्या स्वतः घरी थांबून भरतीची तयारी करतात आणि ज्यांचं वजन जास्त आहे ते भरतीपासून लांब राहतात, त्यांनी सुद्धा केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे या उक्तीप्रमाणे करू केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. स्वतःच्या मनावर आपण जोपर्यंत आत्मविश्वासानं सामोरं जात नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट आपल्याला विजयाच्या स्वरूपात मिळणार नाही. त्यामुळं या दोन्ही विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. जय महाराष्ट्र.